जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर अक्कलकोटमध्ये आलो, हा आमचा पहिला दिवस. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या श्रीरामाचा जन्मदिवस आणि खूप भारी वाटतंय की आज मी माझ्या माऊलींच्या भेटीसाठी आलो आहे. ही सगळी त्यांचीच रचना आहे म्हणा. चला आता जिप्रे साहेब भेटत आहेत, त्यांना भेटू. चला तर श्री स्वामी समर्थ.
ते भवन जनम हसमाला वनमाला रुंडमाला धारे स्वामी रुंडमाला धारे चंदन मृगमद सोय चंदन मृगमद सोय दोहे तांबर पे तांबर बागांबर अंगे स्वामी बागांबर अंगे सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक ब्रह्मादिक प्रेतादिक संगे ओम जय शिव ओंकारा सरसे मासिक मंडल स्वामी जानक विवेका प्रणव जरा त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई नर गाए स्वामी जो कोई नर गाए वेदन आलित वेदन लोल श्री गुरु रायगे कर्पूरारती भवारो नमुलार देवगे जगत पितर्वंदे पार्वती परमेश्वरम साम्बदेव नमः पार्वती शिव हर हर महादेव. जय श्रीराम. सिडगे अल्ले अल्ले सिडगे जय श्रीराम. रामचंद्र की
चालू केलं लाल लाल लाल.
त्यानंतर उभारलेले रामभक्तांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. सर्वजण या ठिकाणी स्टेजच्या मागून शोभायात्रा हन्नूर चौक.
जय श्रीराम.
येत आहे.
सगळे आले पाहिजे.
जसं मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं की मल्लिकार्जुन मंदिराचं काम चालू होणार आहे आणि अर्ध्यापर्यंत काम झालेलं आहे. आणि हे बघा, तर मल्लिकार्जुन मंदिर अशा प्रकारे डेव्हलप केलं जाणार आहे. तर हे जे आहे अक्कलकोटचं ग्रामदैवत मल्लिकार्जुन, मल्लिकार्जुनाचं मंदिर, या देवाचं इथे खूप मान्यता आहे. श्री स्वामी समर्थ. आपण ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिरामध्ये इथे आलो. सध्या देवाला इथे स्थापन केलं गेलं आहे आणि समोर मी तुम्हाला दाखवलं की मंदिराचं बांधकाम आता चालू झालेलं आहे, लवकरच ते पूर्ण होईल. तर इथल्या या ग्रामदैवताची एक थोडीशी माहिती तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
मी सिद्धेश्वर हिरेमठ मल्लिकार्जुन मंदिराचे पुजारी. स्वामी समर्थांनी सर्वप्रथम जेव्हा आले खंडोबाच्या मंदिरात आले. दुसऱ्यांदा हा मठ लागला, याला जंगम मठ म्हणतात. महाराजांनी ह्या पिंडीवर होम वगैरे करून मग तिसऱ्या दिवशी होमातून जे राख निघते ते प्रकट झालेत स्वामींनी. त्याच्यामध्ये शंकराचं दर्शन झालं त्यांना. त्या शंकराचं दर्शन झाल्यावर त्यांनी शंकराची आज्ञा घेऊन इथं महाराजांनी खाली समाधी घेतली. ह्याला हे जंगम मठ म्हणून ओळखलं जातं.
अच्छा.
आता सध्या ही जत्रा चालू आहे. 8 तारखेला चैत्र पौर्णिमेला जत्रा असते. 8 तारखेला काट्या मिरवणूक असतात. 5 दिवस जत्रा चालू होते.
आणि 8 तारखेपासून किती तारखेपर्यंत?
8 तारखेपासून 12 तारखेपर्यंत.
12 तारखेपर्यंत.
12 तारखे.
या जत्रेच्या अनुषंगाने म्हणजे काय काय कार्यक्रम घेतले? जसं आता आपण रामनवमीचं बघतोय की मोठी रथयात्रा होते किंवा इतर, तर अशा काय काय गोष्टी 5 दिवस घडतात त्याबद्दल थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
हां, दररोज काठी मिरवणूक असतात.
काठी मिरवणूक काय असते?
काठी मिरवणूक म्हणजे नंदीकोळ असतात ना, ते काठ्या मिरवणूक असतात.
हां हां.
आणि सकाळी पहाटे 5 वाजता काकड आरती होती. 6 वाजता अभिषेक चालू होतो. 6 नंतर मग 12पर्यंत दर्शन वगैरे चालू होतं. मग महाप्रसाद वगैरे झाला की झालं मग.
अच्छा, म्हणजे 5च्या 5 दिवस पूर्ण महाप्रसाद वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
हां हां, पूर्ण महाप्रसाद असतो.
ज्या भाविकांना
12 तारखेला खूप मोठा रथ उत्सव असतोय, रथ उत्सव असतोय 12 तारखेला.
हां बोल, सांगा ना. 12 तारखेला. ओके. तर 12 तारखेला तुम्ही याल, म्हणजे त्या 5 दिवसात तुम्ही याच, पण त्याचबरोबर 12 तारखेला याल तर मोठा रथोत्सव असतो. ज्यांना सुट्ट्या नसतात, ज्यांना असं वाटतं की मी एखाद दिवशी असं जावं ज्या दिवशी खूप मोठं फंक्शन असेल, खूप मोठा कार्यक्रम असेल, तर 12 तारखेला तुम्ही या, म्हणजे दर्शन देखील घ्याल आणि मोठी रथयात्रा, रथोत्सव असणार ते पाहायला आणि ते दर्शनाला तुम्हाला मिळेल. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला रामनवमीच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही. चला आता आपण पुढे जाऊ, जिपरे साहेबांना भेटू, त्यांच्याशी गप्पा मारू. जय श्री स्वामी समर्थ. आज रामनवमीचा उत्सव आणि हे बघा, खूप भारी अशी व्यवस्था केली गेली आहे इकडे पण, कारण की खूप गर्दी आहे. बघा पूर्ण तिकडनं रांग येते, ती अशी पूर्ण फिरून आतमध्ये येते. श्री स्वामी समर्थ. आपण आता चाललोच होतो, संयोगाने म्हणा स्वामींच्या कृपेने आपल्याला हे जे सद्गृहस्थ आहेत त्यांची भेट झाली. जे आपल्याला सकाळी पुजारींनी मंदिरामध्ये सांगितलं की काठ्यांचा मान असतो आणि आता जी जत्रा चालू होणार आहे मल्लिकार्जुनाची, तर यांचा दुसऱ्या काठीचा मान असतो. माऊली, तुमचं पहिलं नाव सांगा आणि तुम्हाला जे काठीचा मान आहे दुसऱ्या काठीचा, तर त्याबद्दल सांगा.
माझं नाव दयानंद मल्लीनाथ रोडगे.
हां
आमच्या रोडगे घराण्याला पूर्वीपासून माझ्या अंदाजाने एक 70-80 वर्षापासून मान आहे दुसऱ्या काठीचा.
हां,
इथं मल्लिकार्जुन यात्रा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे.
बरोबर. आणि रामनवमी तुम्हाला माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून, आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा.
रामनवमीच्या खूप खूप सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.